New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गावठी दारू तयार करणाऱ्या 10 हातभट्टींवर छापा, 2,17,180 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांचे करवी माहिती काढून कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की कणेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. मिळालेल्या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांचे मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव व इतर पोलीस अंमलदार यांचे पथकाने दिनांक 5/7/2024 रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर एकूण 10 ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. सदर परिसरात 10 ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरत असणारे 5400 लिटर कच्चे रसायन, 500 लिटर पक्के रसायन, 230 लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण 2,17,180 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला आहे. सदरबाबत आरोपी नामे रोहित दीपक घारुंगे, सनी सरवर बाटुंगे, अर्जुन रमेश घारुंगे, संदीप दीपक घारुंगे, जगदीश सुरेश बाटुंगे व राकेश सुरेश बाटुंगे व इतर 4 महिला असे एकूण 10 जणांविरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार खंडेराव कोळी, संजय पडवळ, संजय हुबे, कृष्णात पिंगळे, हिंदुराव केसरे, प्रकाश पाटील, विनोद चौगुले, नवनाथ कदम, रोहित मर्दाने व सारिका मोटे तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाणेकडील अवधूत कोरे व महिला पोलीस अंमलदार ज्योती शिंदे यांनी मिळून केले आहे.